नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, रॅशन कार्ड धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण गौरी गणपती सणानिमित्त आनंदाचा शिधा गव्हर्नमेंट मार्फत रॅशन कार्ड धारकांना मिळणार आहे. तर त्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातला जी आर पण आलेला आहे आणि जी आर मध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू देण्यात आलेल्या आहे आणि त्याचा फायदा कोणकोणत्या रॅशन कार्ड धारकांना होणार आहे तर याची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला आनंदाचा शिधा मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो आपण तो जी आर बघूया. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, म्हणजे आजचाच हा जी आर आहे. आज दुपारी हा जी आर काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये म्हटलं जाते की राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत अशा प्रकारचा हा जी आर आहे. आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग या विभागामार्फत हा जी आर काढण्यात आलेला आहे. आणि नेमकं या जी आर मध्ये काय काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार बावीसच्या दिवाळी, तेवीसच्या गुढीपाडवा, डॉक्टर आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन दोन हजार चोवीसचा श्रीराम प्रतिष्ठान सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. सदर उप-, उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसाद लाभला आहे आणि म्हणून त्याच धर्तीवर दोन हजार चोवीसच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या प्रमाणात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर या परिमाणात सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो की आनंदाचा शिधा जो आहे याच्या अगोदरचा जो काही मिळालेला गव्हर्नमेंटला उत्तम प्रतिसाद होता त्याच बेसवर हा आनंदाचा शिधा या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. आणि बघा यामध्ये पुढे म्हटलेलं आहे शासन निर्णयामध्ये की राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा व चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील व केसरी शेतकरी असे एकूण एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार शहाऐंशी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपती उत्सवानिमित्त वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे जवळपास एक कोटी सत्तर लाख ब्याऐंशी हजार दारिद्र्य रेषेखालील म्हणजे ए पी एल व केसरी रॅशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी एक किलो या प्रमाणात काय काय मिळणार आहे ते बघूया आपण. रवा, चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीत ई पास प्रणालीद्वारे रुपये शंभर प्रतिसंच या सवलतीच्या दराने वितरित केला जाणार आहे. म्हणजे शंभर रुपयामध्ये आपल्याला या ह्या गोष्टी मिळणार आहे, रवा, चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल. तर मित्रांनो या ठिकाणी यासाठी गव्हर्नमेंट जो खर्च करणार आहे की पाचशे त्रेचाळीस पॉईंट एकवीस कोटी व इतर अनुषंगिक खर्च एकोणीस पॉईंट तीन कोटी यासह रुपये पाचशे बासष्ट कोटी एकावन्न लाख इतका अंदाजित खर्चास मान्यता सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे या योजनेसाठी. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला या गौरी गणपती सणानिमित्त साधारणतः पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या दरम्यान आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.